शिरूर हवेलीतील इच्छुकांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून मुलाखती. वाघोली, दिनांक 28. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच शिरूर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूर हवेली मतदारसंघातील इच्छुक उमेदवारांची मुलाखत व महत्त्वपूर्ण बैठक आमदार ज्ञानेश्वर कटके यांच्या नेतृत्वाखाली श्रेयस बँक्वेट हॉल, वाघोली येथे संपन्न झाली. या बैठकीस म्हाडा पुणेचे अध्यक्ष शिवाजीराव दादा आढळराव पाटील, आमदार ज्ञानेश्वर आबा कटके, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, हवेली तालुका अध्यक्ष दिलीप नाना वाल्हेकर तसेच शिरूर तालुका अध्यक्ष रवींद्र बापू काळे, जिल्हा युवती अध्यक्षा पायल देवकर आदींसह विविध विभागीय सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 9 जिल्हा परिषद गट व 18 पंचायत समिती गणासाठी 100पेक्षा जास्त इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. या दरम्यान इतर पक्षातील उमेदवारांनी मुलाखती दिल्या. ही निवडणूक लढण्यास तरुण युवक व महिला कार्यकर्त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून आले. अनेक इच्छुक महिलांच्या मुलाखती त्यांच्या पती राजाने व घरातील सदस्यांनी दिल्या. या बैठकीदरम्यान आगामी निवडणुकांसाठी संघटनात्मक तयारी, मतदारसंघातील स्थानिक प्रश्न, कार्यकर्त्यांचे संघटन बळकट करण्याच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच कार्यकर्त्यांनी एकजुटीने व समन्वयातून पक्ष बळकटीसाठी योगदान द्यावे, असे आवाहनही आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी केले. न्यूज मराठी लाईव्हसाठी प्रतिनिधी अशोक आव्हाळे, पुणे. न्यूज मराठी लाईव्हसाठी वृत्तनिवेदिका प्रियदर्शनी पाटील, पुणे. आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवारांची मुलाखत या ठिकाणी संपन्न झालेली आहे. कशा प्रकारे मुलाखती या ठिकाणी संपन्न?
खरं तर शिरूर हवेली आणि नगर परिषद अशा या संपूर्ण विधानसभेतील इच्छुकांच्या आज मुलाखती या ठिकाणी संपन्न झाल्या. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद आज जर आपण पाहिलं तर सर्व कार्यकर्त्यांच्यात आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्यात अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आज आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहायला मिळाला. इच्छुकांनी अनेक या ठिकाणी आपल्या समर्थकांसह या ठिकाणी गर्दी केली होती, आपली मागणी केली आणि गेले 8 ते 9 वर्ष झाले या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. त्याच्यामुळं अनेक या ठिकाणी तरुण सहकारी असतील किंवा समाजामध्ये काम करणारी मंडळी असतील, संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी इच्छुक असलेले आपल्याला खऱ्या अर्थाने या ठिकाणी पाहायला मिळाली. आता हा जो जिल्हा आहे हा निश्चितपणे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजितदादांना मानणारा हा पुणे जिल्ह्याचा सर्व मतदार आहे. तसं पाहिलं तर लोकसभा, विधानसभा या महायुतीत या ठिकाणी लढल्या गेल्या, परंतु आज आपण पाहिले की बऱ्याचशा ठिकाणी महायुती होते किंवा स्थानिक लेवलला त्या त्या विधानसभेमध्ये परिस्थिती सर्व पक्षांची एकमेकांची आपल्या सहमतीनुसार त्या ठिकाणी होताना आपण पाहतोय. परंतु पिंपरी चिंचवड असेल, पुणे शहर असेल आणि पुणे जिल्हा असेल, या ठिकाणी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये दादांच्या माध्यमातून कशा पद्धतीने या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत आणि एक पक्ष म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे सध्या तरी सगळ्या गटा आणि गणमध्ये आणि नगर परिषद असतील किंवा महानगरपालिका असतील, या ठिकाणी जो तो पक्ष आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणी उमेदवारीची चाचपणी करत आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त संधी कशी मिळाली पाहिजे याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि शिरूर नगर परिषद असेल, याच्यावरती निश्चितपणे पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवार उभे केले जातील असं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
तुम्ही या ठिकाणी सांगितलं की आता पक्षाच्या वतीने मुलाखती घेतलेल्या आहे आणि महायुतीमध्ये खरं तर आपण केंद्र आणि राज्यामध्ये सरकार चालू.